खुळी गोकुळचा वन माळी ग सोड शंका मनाची खुळी.
परे ब्रह्म मी सारंग पाणी दिन रात्र असू जाग जारी. परे ब्रह्म मी सारंग पाणी दिन रात्र असू जाग जारी. उगी फसला का माया जाळी ग, उगी का माया जाळी शंका मनाची खुळी मी गोकुळ सावन माळी ग सोडे शंका मनाची खुळी.
उगी फसला का माया जाळी ग सोड माळी ग सोड शंका मनाची खुळी. मी गोकुळचा वन माळी ग सोड शंका मनाची खुळी. गोकुळचा वन माळी ग सोड शंका मनाची खुळी.
उगी फसला का माया जाळे गा सोडे शंका मनाची खुळी. मी गोकुळ सावन माळी ग सोडे शंका मनाची खुळी. म्हातारी याच्या पुढं ऐकायचंय तुला? ऐक तर मग. तो शेवटी घेईले तारुणी ठेवा जपून अंत करणे. तो शेवटी घेईले तारुणी ठेवा जपून अंत करणे. गुणी
भास्कर कवीचा होळी ग कवी भास्कर कवीचा होळी ग सोड शंका मनाची खुळी.
शंका मनाची
गोकुळचा वन माळी ग सोड शंका मनाची खुळी.
मळी ग सोडे शंका मनाची
मी गोकुळचा वन माळी ग सोड शंका मनाची खुळी. गोकुळचा वन माळी ग सोड शंका मनाची खुळी.
गुणी भास्कर कविता होली गा सोडे शंका मनाची खुळी. सोडे शंका मनाची खुळी. सोडे शंका मनाची खुळी.
ए मावशी,
हो देव आप्पा,
ए देव आप्पा का देव दादा,
अगं खरंच देव आहे.
देव आप्पा म्हणजे काय? नाही नाही, देव बाप्पा. हे बघा, ओळख पटली.
आता माझी ओळख पटली ना?
मग तुमच्या आमच्या तोंडात काहीतरी वेडेवाकडे गेला असेल, माफ करा.
असं का?
कारण पोरींच्या नादात तुम्ही पोरीचा पदर धरला म्हणताना माझा राग अनावर झाला झाला म्हणून तोंडात काहीतरी गेला असेल.
जाऊ दे, मी विसरून गेलो. <laughs> जाऊ दे जाऊ दे.
हा, विसरून जायला पाहिजे. आपलं कोण कुठं सगळं आहे काय का नाही?
ए काय ग,
आल्या आल्या पोरीचं कळ काढल्यावर कोण रागाला येईल का राहील?
मी कृष्ण आहे, मी खोड काढणारच.
हाय हाय काढणार.
हो
म्हणजे मला माहित असतं, म्हणजे मी तुम्हाला वाईटसाठी बोलतच नव्हते.
असं ना?
मला अगोदर सांगायचं मी कृष्ण आहे, पोरींची कळ काढणार आहे.
हो.
हा मग तुम्ही काय खरंय खरंय.
आता तुला सांगतो, देव हा भक्तीचा भुकेला. माझी भक्ती करा, मग तुम्हाला मुक्ती मिळेल.
हा, माझी मुलगी कसल्याही भक्ती करायला.
ती तुझी मुलगी
हो, धाकटी मुलगी माझी, नवरा मेल्यावर झाली.
काय सांगते? ए थेरडे.
अगं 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 अगं. तुला आई कशी म्हणू?
काय झालं? रोज म्हणते तशी म्हणते.
अगं नवरा मेला
अगं नवरा मेल्यावर मूल होतं का?
तुमच्या ऐकण्यात काहीतरी फरक झाला, तुमचा गैरसमज झाला.
काय झालं?
सांगतेस तसं आहे.
नवरा मेल्यावर झाला म्हणजे नवरा ज्यावेळी जिवंत होता त्यावेळी ही माझ्या पोटात होती.
अरे वा वा वा.
असं.
नवरा मेला आणि आठ पंधरा दिवसात तिचा जन्म झाला.
हा हा हा.
अरे अरे म्हणजे एवढी दुःखात आहेस तू नाही
एवढं साधं कळत नाही आपल्याला. नाही होती, आता नाही. तेव्हा होती, आता नाही.
असं
देवा, मी तुमची भक्ती करते, मला सोडून द्या.
हा असं
सोडून द्यावं लय दाखव.
माझ्या मागे लई त्रास आहे. सासू सासरा नंदा जावा, पाच सहा मुलं आहेत, हिला पाच सहा रेडका आहेत.
होय होय.
अगं तू तू सारखी रेडकत असतेस ना,
काय ग?
मी राखाय जाते का मला रेड काय ते?
मला वाटलं तुझीच आहे वाटत.
नाही नाही नाही, माझी नाही, माझी घरचे गाय म्हशीची रेड काय ते राखाय जात्या.
बर बर.
तुम्ही दोन देत असला तर बघा,
ए
हा
तुम्ही दोन दिवस येत असला तर.
देवा, मी तुमची भक्ती करते,
मी रेडको आहे का?
होय होय.
परंतु येत नाही.
ए, इथं नाही, इथं नाही, इथं नाही, इथं नको, इथं नको, पुण्याच्या बाहेर चला.
का ग? अगं झालं काय? पुढे
अगं शाने, अगं कोण जेवणा?
हा, कोण जेवण?
हा
ए म्हातारी, इकडे कुंजवनात जाऊ, तिथं मी तुला राजक्रीडा खेळून दाखवतो.
हा हा, नक्की धावचाल का?
हो
बघा, नाही तर मला हेल्पटा करा.
खरोखर दाखवतो, खरोखर दाखवतो.
हा हा, लहान रूप होत नाही आता आहे का तुमच्याजवळ?
हो ए तू बघितलंयस अजून?
बघायच लावलं नाही हो. काय करायचं?
लय लहान रूप असतं माझं.
हो, लहान होतं.
हो बघायचं. ए
देवा, मी भक्ती करते.
काय बघ.
हॅलो.